हाय मित्रांनो, मी आज आले इकडे भात शेतीमध्ये. म्हटलं 4-5 दिवस पाऊस पडला ना, तर म्हटलं भात पडलंय का ते बघू दे. कारण का ही लावणी लावताना मी इथेच होती, माझ्या घराच्या शेजारीच आहे हे भात शेती. हे बघा, भात चांगल्यापैकी आहे, मस्त झालेला आहे भात. हे बघा, छान झालाय भात. सर्व शेत एकदम चांगले मस्त झालेले आहेत बघा. आता हे दसऱ्याला नवं करायला लोंबी नक्कीच मिळतील आपल्याला. दसऱ्याला किंवा नव्याच्या पौर्णिमेला नवं करतात ना, पान, आंब्याचं पान, गोंडा आणि कुरडू, हे भाताची लोंब असं करून लावतात ना, त्यासाठी या लोंबी नक्कीच मिळतील. हे बघा, असे वाकले, त्याच्यात दाणे पण तयार झाले. हे बघा, हे बघा, माझ्या अंगावरती फुलपाखरू येऊन बसलंय. हे बघा, दाणे पण तयार झाले चांगल्यापैकी मस्त. अशी चांगली भरघोस शेती असेल तर किती आनंद वाटतो ना. मला वाटलं का हे शेत पडलं असणार, भरपूर पाऊस पडला, माझं फणसाचं झाड सुद्धा मोडलं, मग हे भाताचं काय हो. पण ज्यांचा हलवं भात होतो ना, जे गणपतीमध्ये कापण्याजोग असतं, ते नक्कीच नुकसान झालेली असणार. याची नुकसानी तर झालेली नाही, चांगला बऱ्यापैकी भात आहे. शेतकऱ्यांना चांगली त्यांच्या मेहनतीचं फल मिळू दे. हे बघा, सर्व शेत एकदम चांगलं मस्त झालेलं आहे. बघणाऱ्याला पण आनंद होतो आणि ज्यांची शेती आहे त्यांना पण आनंद होतो, त्यांना त्यांच्या मेहनतीचं फल मिळतंय, होय की नाही? बघा किती छान वाटतं, एकदम सुंदर नजारा, सुंदर निसर्ग, मस्त वाटतंय की नाही? माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही म्हणाल का काय या काकी रोज रोज आम्हाला सांगतात, मग काय करू बाबा, माझं चॅनल नवीन आहे ना, मग मी तुम्हाला सांगणार ना. तुम्ही माझे युट्यूबची फॅमिली आहे, मंडळी आहेत माझे, मग तुम्हाला सांगणार ना मी. माझे सबस्क्राईब वाढतील तेवढे मी जरा पुढे जाईन, मग तुम्हाला आनंद होईल की नाही? का तुमच्यामुळे आज मी पुढे जाईन म्हणजे, आणि मला पण आनंद होईल की माझ्या युट्यूब फॅमिलीने मला खूप पुढे नेलं. <laughs> कसं वाटले तुम्हाला माझे कोकणातली व्हिडिओ? आवडतात ना? मी कोकणातली नाहीये, मी मुंबईची आहे, पण माझा सासर कोकणामध्ये आहे आणि मला एवढं आवडतं ना कोकणामध्ये, काय सांगू तुम्हाला, भरपूर मला आवडतं. म्हणून मी तुमच्यासाठी ना कोकणातलेच व्हिडिओ टाकते. ऊन आहे भरपूर, 5-6 दिवस पाऊस जोराचा पडला. हे बघा फुलपाखरू माझ्या हातावर कसं बसले बघा, है ना. मला फुलपाखरू अशी चिमण्या वगैरे खूप माझ्या अंगणामध्ये येतात. मी टाकले आहेत व्हिडिओ सुद्धा. माझे व्हिडिओ नक्की बघा, मोठे व्हिडिओ पण मी टाकते, नक्की बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज माझे व्हिडिओ पुढे शेअर करा. Bye bye.